आपण सगळेजण एक तरी भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक भगवंताचे गुरुस्थान बाबाचे देवस्थान टिमकी नागपूर हिवरायुरी शाखा हिवरायुरीच्या माध्यमातून मौजा बुटीबोरी येथे श्रीमान विकासदादा कोरडे यांच्या निवासस्थानी नव्यावन कार्य पार पडून बऱ्याच वेळपासून एका भगतुलाची चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी तसेच मानव धर्माचे संस्थापक महान बाबा जुमदेवजी व मातोश्री आई वाराणसी हे उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच मंचवरील ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक सेविका तसेच पेंडालमधील सेवक सेविका बाळ गोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तर आतापर्यंत बरेच जणांचे मार्गदर्शन झाले, अनुभव ऐकले आणि प्रत्येकाने आपापले मनोगत व्यक्त केले, ते आपण आत्मसात केले. तर पहा, मार्गदर्शक पहिले मेन म्हणजे मार्गदर्शक तत्वशब्द नियमाला धरून चालणारा असावा, कारण की त्याच्याकडे जोडणारा परिवार हा कोणत्या स्थितीमध्ये येईल सांगता येत नाही. आपण ऐकलं आतापर्यंत टीबी, कॅन्सर, कुष्ठरोग, महारोग आणि असाध्य रोगी म्हणजे जे दवाखान्यातही दुरुस्त होऊ शकत नाही असे रोगी आणि अंधश्रद्धेमध्ये गुरफडलेले असे मानव, असे परिवार या मार्गाशी आतापर्यंत जुळले आणि जुळत आहे. परंतु जे जाणत्या जुणत्या विषयी जे चालू होतं तर या जाणत्या लोकांचाच त्रास, त्याच्यामुळे उद्ध्वस्त झालेला परिवार किंवा बर्बाद झालेला परिवार किंवा चिंताग्रस्त परिवार सर्व उपाय हरल्यानंतर या मार्गाशी जुळतो. परंतु जाणता केव्हा जुळेल? जाणता परिवार जेव्हा जुळेल की त्याच्यावर, त्याच्या परिवारावर दुःखदारी निर्माण होईल आणि तेव्हा त्याचा कुठेच हारा लागणार नाही, तेव्हा तो ह्या मार्गाशी जुळेल. असा एक जाणता माझ्याकडे जुळला. मला काम आहे, हा जादूगोर आहे, हा जाणता आहे. जसा साडेसातशे विद्या असलेला बाबा आपले संतोषराव वानखेडे बाबावर वार केले त्यांनी, ते वार चालले नाही. असा मानव बाबाकडे जुळला आणि तेव्हापासून माझ्या ऐकण्यात आलं नाही, परंतु माझ्याकडे एक जाणता जुळला आणि तोही साधारण नाही, चांगला अर्काट, ढोरवासनं मारणारा, माणसं वर कुठल्याही प्रकारचे दुःख निर्माण करणारा, गायी आटवणारा, खूप त्रास देणारा, तर असा हा मानव. तर पाठवणाऱ्याने पाठवलं, पण पाठवणाऱ्याला माहित होतं का हा जाणता आहे म्हणून.
पण पाठवणाऱ्याने मला सांगितलं नाही का हा जाणता आहे, याच्याकडून तुम्ही चौकशी करून घ्या, विचारपूस करून घ्या, शब्दाची सोडवणूक करून घ्या. कारण की जाणता माणूस जर त्याच्याकडून त्याच्याकडली असलेली विद्या तो आपल्यासमोर मांडणार नाही, सांगणार नाही, त्यातून त्याचा सुटकारा होणार नाही आणि तो जुळल्यानंतर त्याच्या परिवारातलं किंवा त्याच्याकडील असलेलं दुःख कधीही दूर होणार नाही. ते त्याला त्याच्यामध्ये असलेले दुर्गुण त्याला सांगावंच लागते. परंतु असा व्यक्ती पाठवला आणि त्यांनी ते मला काही जे भाबडे मंत्र होते त्याच्याजवळ ते काही सांगितले नाही आणि तो मार्गाशी जुळला. त्याच्याकडे हातपाय हलण्याची शिकायत होती, तो कामाला जात नव्हता. बरोबरचा मुलगा आणि त्याची पत्नी त्याला घर बसल्या पोसत होती. सर्व उपाययोजना झाल्यानंतर माझ्याकडे पाठवल्यानुसार आला आणि मला का माहिती त्याला विचारलं पाहिजे तर तू जाणताय का म्हणून डायरेक्ट कसं बोलता येईल, सांगणाऱ्याबरोबर सांगायला पाहिजे त्याचा वास कसा होता तर. परंतु त्यांनी सांगितलं नाही, मी विचारलं नाही. परंतु भगवंताला एवढं माहीत आहे, हा जाणता बी असल, हा जुळला बी असल, नसल सांगितलं, पण याचे दुःख दूर करायचे नाही, त्याला तसाच राहू द्यायचा. जेथपर्यंत वाचा खोलणार नाही, आपल्यामधले दुर्गुण मार्गदर्शकापर्यंत सांगणार नाही, तेथपर्यंत त्याच्या कुटुंबातली दुःखदारी धर्तीवरच्या कुठल्याही मार्गदर्शकाकडे जुळल्यावरही दुःखदारी दूर होणार नाही. हे मला आत्मसात झालं आणि जाणून घेतलं मी. तर त्याच्याकडली दुःखदारी मार्गात जुळल्यानंतरही दूर झाली नाही. आता रमोई मी बी आहे, बहुत काही मार्गदर्शक आहे. तीन सात अकराच्या कार्यामध्ये किंवा एकवीसच्या कार्यामध्ये फायनल डिसिजन फायनल म्हणजे तो सुखी समाधान झाल्याशिवाय राहत नाही, दुःखाचं निवारण झाल्याशिवाय राहत नाही. आणि जर दुःख दूर होत नाही तर एक तर परिवारामध्ये एकजूट नाही आणि त्या तत्वशब्द नियमाला धरून ते कार्य करत नाही, हा विचार समोर येतो. तर कार्य करत गेला, कार्य करत गेला, परंतु आजी हातपाय हलणं बंद नाही झालं, हातपाय हलणं बंद नाही झालं. ठीक आहे, तीर्थ बनवायच्या, कितीचं बनवायची, एकवीसचा बनव, अकराच्या बनव, असं करता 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 जवळपास पाच सहा महिने लोटून गेले, त्याच्याकडे दुःखदारी दूर झाली नाही. आणि त्याच गावला नाणे परिवाराकडे दुसऱ्या नवव्या हवनाचा कार्यक्रम होता आणि पन्नास सीटर ट्रॅव्हल्स आम्ही तिथे घेऊन गेलो आणि हवन कार्य आटोपलं, चर्चा बैठक संपली आणि तो असा खुर्ची घेऊन बसलेला होता. तर त्याला म्हटलं माझ्याकडे या. लांडगा जसा लंगड्या पाहिलं तर माणसाला आपण ठकवते, लंगडत चालते, त्याप्रमाणे तो माणसं पाहिले का तो असा हलवत होता, काही हातपाय जास्त जोरात हलवायचे, हालत तर होते पण स्पीड वाढवायची, म्हणजे सगळ्या खूप याले मोठा रोग आहे याले. तर त्याला बोलावलं, मार्गात जुळले तेव्हापासून इतका कालावधी झाला आणि लोक म्हणते तर म्हणते, पण मी म्हणतो तुम्ही अर्काट जाणते आहे, अर्काट जाणते आहे आणि तुम्ही माझ्याकडून कार्य घेतले, मला काय तुम्ही सांगितलं नाही का मी जादूखोर आहो, असे असे पॉवरफुल माझ्याकडे मंत्र आहे. तर ठीक आहे म्हणलं, नाही सांगितले तर. तर म्हणलं याच्यापैकी जे काही चिल्लर चाललं असेल ते मंत्र तुम्ही विसर्जित केले सर, पण पावरचे मंत्र जे आहेत दहा अकरा तरी तुम्ही राखून ठेवले आहेत का, जेणेकरून कधी कधी तोंड वाजवलं कोणा, झगडा केला, काही कुठं आपला बिघडायला प्रयत्न केला तर त्याले बंदूकच्या गोळीसारखी उडवायचा किंवा चांगला लिचोडा घ्यायचा, हा उद्देश आहे तुमचा, हा विचार तुमच्या मनात आहे आणि आहे म्हणून हे मंत्र तुम्ही राखून ठेवले. एक काम करा, एवढ्या मंत्रातला एक मंत्र पॉवरफुलचा असेल तो माझ्यावर वार करा. मी मेलो तरी चालेल, पन्नास सीटर गाडी आणली आहे, ट्रॅव्हल्समध्ये टाकांना घेऊन जाईल, मेला मुर्दा तुमच्या गावात ठेवणार नाही. जर तुमच्या मंत्रामध्ये पॉवर असेल तर टाका, एक वार करा. तर नाही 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 जी करे नाही नाही हो नाही, सीधा संध्याकाळी हातपाय धुवून प्रार्थनेला बसशील तेव्हा सर्व तुझ्यामध्ये असलेले दुर्गुण भगवंताला सांग, दुसऱ्या दिवशी फोन कर हातपायांना बंद झाले म्हणून. सेवक बांधवांनो, मी सांगितलं तसंच घडलं. आता तो कामाधंद्याने जाते, बायको पोरग त्याले पोसे, तो आता बायको पोराले पोसते, म्हणजे तिघही कामाधंद्याचे झाले. घरी बसून खात नाही तो, त्याचा हातपाय पूर्ण बंद झालं, हातपाय हलणं म्हणजे त्याच्याजवळ इचवाचाही मंत्र नाही आता. असा तो एक सेवक घडला. म्हणून सेवकांनो, तत्वशब्द नियमाचं जर आपण पालन केलं नाही तर जाणतेची भीती आपल्यालाही आहे. आपणही सुद्धा भेतो, जो भेतो तो नियमाचं पालन करत नाही. जे बाबा दिवाण सुखाचा ठेवा, जेवढं सांगतो तेवढं कमीच आहे. तर मी जे आपलं अनुभवातून जे बोललो, जे मार्गदर्शन केलं, त्यामध्ये यदा कदाचित जी काही चूक झाली असेल, प्रथम भगवान बाबा हनुमानजीला, महादेव बाबाजीला, ऐवजीला आणि अध्यक्ष उपाध्यक्ष परिवाराचे मार्गदर्शक तसेच ज्येष्ठ श्रेष्ठ सेवक सेविका बाळगोपाळ तुम्हाला सुद्धा क्षमा मागून माझे हे अनुभवी मार्गदर्शन इथंच संपविते. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद.